शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, माननीय तृप्ती धोंडमिसे मॅडम यांना शुक्रवार दिनांक 5/4/2024 रोजी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगलीचे विविध मागण्यांचं निवेदन. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई तसेच आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्याबद्दल तसेच तत्कालीन उपशिक्षणाधिकारी, अधीक्षक, संबंधित क्लार्क यांच्याबद्दल मागासवर्गीय शिक्षक, खाजगी संस्थाचालक, खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, कनिष्ठ अधिकारी महिला यांच्या अनेक तक्रारी दाखल झालेल्या असून त्या तक्रारी संघटनेकडे आलेल्या आहेत. तसेच संघटनेच्या निवेदनाला किंमत न देणे, संघटनेला विश्वासात न घेणे, निवेदनाला लेखी उत्तर न देणे, पदोन्नती प्रक्रियेवरती लेखी हरकती घेऊन सुद्धा विचार न करणे, जिल्ह्यातील मागासवर्गीय शिक्षक यांची प्राथमिक चौकशी न करता त्रास देण्याच्या उद्देशाने निलंबन करणे, विभागीय चौकशी प्रास्ताविक करणे, मागासवर्गीय कनिष्ठ अधिकारी यांना लाभापासून वंचित ठेवणे, मागासवर्गीय शिक्षक पदाधिकारी यांना अपमानास्पद बोलणे, एखाद्या गोष्टीची प्राथमिक चौकशी, सत्य पडताळणी न करता अधिकाराचा गैरवापर करणे, मागासवर्गीय महिला यांना त्रास देणे, अपमानास्पद बोलणे, मागासवर्गीय अधिकारी कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई 3 मे 2011 नुसार बैठक न देणे असे अनेक गंभीर मुद्दे शालेय शिक्षण विभागाकडे संघटनेने निवेदनातून दाखल केले आहेत. त्यामुळे एवढ्या प्रचंड प्रमाणात संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध जिल्ह्यामध्ये तक्रारी असताना त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध खातेनिहाय चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्याबाबत तसेच जिल्ह्यातील अन्यायग्रस्त मागासवर्गीय शिक्षक, कर्मचारी, अधिकारी व कास्ट्राईब शिक्षक महासंघ यांच्याविरुद्ध न्यायालयात जाण्याचा विचार करत असून त्याचबरोबर मागासवर्गीय शिक्षक, कर्मचारी, अधिकारी यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची परवानगीही प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे. या प्रसंगी श्रीकांत वाघमारे, बापू दाभाडे, शिरसाट, मारुती कांबळे, नरेंद्र खांडेकर, अरुण कांबळे उपस्थित होते. माननीय धोंडमिसे मॅडम यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. डॉक्टर संतोष कदम, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.